आज मी तुम्हाला आपल्या घरात असणारे बिनकामाचे ब्लाऊज पीस म्हणजे जे साडींवर मिळालेले आहे पण आपल्याला ते शिवायचे नाहीत आणि जे ओटीत मिळालेले आहेत ते ब्लाऊज पीस जे अगदी असेच पडून आहेत वर्षानुवर्षे, त्याचा कधी ना कधी ब्लाऊज शिवू काहीतरी शिवू म्हणून आपण ठेवलेले असतात, पण त्याची सारखी मॅचिंग साडी मिळत नाही किंवा त्याचा काही यूज होत नाही. अशा ब्लाऊजचं नक्की ठेवून काय करायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. तर आज मी तुम्हाला दोन गोष्टी यापासून बनवून दाखवणार आहे आणि या दोन्ही गोष्टी बनवण्यासाठी तुम्हाला मशीनची बिलकुल गरज लागणार नाही आहे. तर पहिल्या आपण ब्रॉकेटच्या ब्लाऊजपासून सुरुवात करूया. तर ब्रॉकेटचं ब्लाऊज हात शिलाईतून सरकतं, मशीन शिलाईतूनही सरकतं, त्यामुळे त्याला अस्तर लावून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे अस्तर तर नाही आहे मॅचिंग, आणि जर तुम्हाला अस्तर लावायचं असेल तर त्याच्यासाठी प्रॉपर फिनिशिंग हवी म्हणून मग त्याच्यासाठी मशीन लागतं. तर आपल्याला मशीन न वापरता हे आजच्या दोन्ही गोष्टी करायच्या आहेत. तर त्यासाठी काय करायचं मी तुम्हाला सांगणारच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर ब्लाऊज पीसचा सेंटर भाग काढून घ्यायचा आहे. सेंटर लाईनीपासून 4 इकडे डाव्या बाजूला, 4 इंच उजव्या बाजूला, अशी टोटल 8 इंचावर मी मार्जिन घेतलेला आहे, रेषा आखून घेतलेली आहे आणि ही आपल्याला सरळ रेषा जाऊ द्यायची आहे ब्लाऊज पीसच्या वरती सरळ रेषा, म्हणजे 4 इंच ह्या बाजूला आणि 4 इंच त्या बाजूला, अशी टोटल 8 इंचाची अशी जागा सोडायची आहे. आणि ही जागा असणार आहे आपली बॅग धरण्याची मूठ म्हणजे हँडल. तर ही जागा मोकळीच ठेवायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला अस्तर नाही लावायचं आहे, कारण की अस्तर लावण्यासाठी मशीन लागतं आणि वेळही खूप लागतो. हाताने लावलं तर व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग येणार नाही. त्यासाठी काय करायचं, मार्केटमध्ये असा फ्युजिंग पेपर मिळतो, याला फ्युजिंग पेपर म्हणतात.
ह्या पेपरची जादू म्हणजे हा पेपर सहज चिकटला जातो. फक्त गरम इस्त्री यावर फिरवायची. जी चमकीची बाजू असते ना ती खालच्या बाजूला ठेवायची, म्हणजे जी चमकणारी बाजू असते ती खालच्या बाजूला ठेवायची आणि वरच्या बाजूला प्लेन बाजू ठेवायची, म्हणजे आणि त्यावर इस्त्री फिरवायची. गरम गरम इस्त्री फिरवली की यावर फ्युजिंग पेपर कुठल्याही कपड्यावर छान असा चिकटला जातो. तर सेम मी पेपरवर सुद्धा लाईन आखून घेते, म्हणजे जरा कळेल की 4-4 इंच सोडलेलं आहे. तर पेपर मी चिटकवून घेतलेला आहे. फ्युजिंग पेपर नसतो हा, थोडासा कपडाच असतो कापसासारखा, तर कडक पेपर नसतो, नाही तर तुम्हाला वाटेल की कडक पेपर आहे. तर अस्तरसारखाच थोडासा असा कापसासारखा असा हा कपडा असतो, खूप मस्त आहे. तर हा मी छानपैकी इस्त्री करून चिटकवून घेतलेला आहे. पटकन चिकटतो, अगदी मस्त रिझल्ट पण येतो याचा. तर तुम्हाला काही घरच्या घरी करायचं असेल आणि अस्तर तुम्हाला नको असेल तर तुम्ही हा एक पर्याय निवडू शकतात. तर इस्त्री करून मी हा चिटकवून घेतलेला आहे.
आपल्या घरामध्ये असे बरेचसे ब्लाऊज पीस असतात जे आपण कशावर तरी मॅचिंग होईल म्हणून ठेवलेले असतात, पण ते वर्षानुवर्ष काहीच यूज होत नाही. अशा ब्लाऊज पीसचे काय काय यूज होणार आहेत आपल्या
रोजच्या वापरासाठी, ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, दोन्ही बाजूने मी हे चिटकवून घेतलेलं आहे. तर हे पूर्णपणे ब्लाऊज पीस अखंडच मी वापरलेला आहे, काहीच कट केलेला नाही आहे. आणि अशा पद्धतीने हा पेपर चिटकवून घेतलेला आहे. जर तुम्ही मशीनवर शिवणार असाल आणि तुम्हाला अस्तर लावून घ्यायचं असेल तर तुम्ही अशाच पद्धतीने अस्तरसुद्धा लावून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे, हँडल बनवण्यासाठी जी जागा ठेवलेली होती ना ती अशी व्यवस्थित गुंडाळून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची असे मिरा करतो तशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आणि याला तुम्ही दोरी आत्ताच बांधू शकतात किंवा साधे जे आपले पिना असतात टेलरिंगसाठी यूज केले जातात पिना, त्यासुद्धा तुम्ही अशा थोड्या वेळासाठी बांधून घेऊ शकतात, टक करून घेऊ शकतात. किंवा साधं जर तुम्हाला कन्फ्यूज होत असेल तर साधी दोरीसुद्धा तुम्ही बांधून घेऊ शकतात. तर आता मी इथे पिनास लावून घेतलेल्या आहे आणि आता ह्या अशा पद्धतीने आपली बॅग तयार होणार आहे. आणि ही शिवून घ्यायची आहे, हाताने शिवून घ्यायची आहे, मशीन असेल तर मशीनने शिवून घ्या. तर बघा, साईडची बाजू पूर्ण नाही शिवायची, अर्धी शिवायची आहे आणि खालची बाजू जी आहे ती पूर्ण शिवून घ्यायची आहे. तर इथे मी पूर्णपणे शिवून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते. तर बघा, अशा पद्धतीने शिवून घ्यायची आहे. साईडच्या दोघी बाजू समान अंतरावर अर्धवट शिवून घ्यायची, म्हणजे पूर्ण नाही शिलाई घ्यायची, अर्धीच घ्यायची आणि खालची बाजू पूर्ण शिवून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला छानपैकी बॅगचा आकार द्यायचा आहे. त्यासाठी असा कोना दुमडायचा आणि ह्या कोण्याला अशी सरळ रेषा मारून घ्यायची, म्हणजे शिलाई मारून घ्यायची, म्हणजे बॅगला छानपैकी असा आकार येतो, कोणी म्हणणार नाही घरी शिवलेली आहे असं. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडला छान अशी शिवून घ्यायची. तर आता मी शिवून घेते, तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पिना सुटलेल्या होत्या त्यामुळे मी दोरी बांधून घेतली आणि सगळं काही शिवून घेतलं. बघा, कोणीसुद्धा शिवून घेतले आणि सगळं काही शिवून घेतलेलं आहे आणि असा एकंदरीत बॅगचा असा लूक आलेला आहे. तर खूप छान वाटतो, झोळी बॅगसारखी छानपैकी बॅग होते ही. आता ही जी दोरी बांधलेली आहे ती काढून घेते आणि आपल्याला मूठ बनवून घ्यायची आहे. तर मूठ बनवण्यासाठी आपल्याकडे कुठलाही एक्स्ट्रा कपडा असेल, कॉन्ट्रास्ट असेल किंवा तुम्हाला हवं तर तुम्ही साधी दोरीसुद्धा बांधू शकतात, काहीतरी तुमच्या आवडीनुसार तुम्ही काही करू शकतात. तर माझ्याकडे साडीचा एक काठ होता, तो मी याला लावून घेतला, जो अगदी परफेक्ट मॅच झाला. आणि हा सुद्धा हाताने शिवून घेतलेला आहे. सगळी बॅग हाताने शिवून घेतली आणि मस्तपैकी ही झोळी टाईप बॅग तयार झालेली आहे. तर खूप छान दिसते ही बॅग आणि खूप जागा बसते, म्हणजे तुम्ही यात किती सामान भरू शकतात. अगदी साधं मार्केटला जरी जायचं असेल ना तर तुम्ही ही आरामात नेऊ शकतात. मुलांना टिफिन बॅग म्हणून सुद्धा देऊ शकतात. खूप काही यूज होऊ शकतो या बॅगचा. खूप छान बॅग आहे आणि मस्त ट्रेंडिंगला आहे आणि बनवायला तर खूपच सोपी आहे. तर मी भरपूर सामान यामध्ये घातलं आणि बघा फायनल लुक याचा किती छान येतो. कोणी कोणालाच कळणारच नाही की ही बॅग फक्त ब्लाऊज पीसपासून बनवलेली आहे आणि ते सुद्धा हाताने शिवलेली आहे. आणि लग्न सराई येते आणि आपल्या साडीवर मॅचिंग असं जर मस्तपैकी बॅग आपल्या हातामध्ये असेल, त्यामध्ये भरपूर सामान बसणार असेल, मेकअप, मोबाईल, सगळं सगळं सगळं, तर किती छान ना. तर त्यासाठी सुद्धा ही बॅग खूपच छान आहे, एकदा शिवून नक्की पहा. आता नेक्स्ट जे ब्लाऊज पीस आहे ना ते तर खूप सोपं आहे बनवायला, पण याचा उपयोग म्हणाल ना तर तुम्ही खरोखर मला thank you म्हणाल की किती छान आयडिया सांगितली. तर कमेंटसुद्धा नक्की करा मग तुम्हाला आयडिया कशी वाटली ते. तर काय नाही करायचं आहे, ह्यातला फोल्ड करायचा आहे आणि इथून एक लाईन शिवून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूने एक लाईन शिवून घ्यायची आहे. म्हणजे जसं आपण उशीचं कवर जसं असतं आपलं तसं शिवून घ्यायचं आहे. तीनही बाजूने वरची बाजू आपल्याला मोकळी ठेवायची आहे. आता बघा असं मी शिवून घेतलं आणि आता याचा यूज काय होणार आहे तुम्हाला सांगते. आता उन्हाळा येणार आहे, उन्हाळ्यामध्ये आपल्याला भरपूर असे वाळवणं असतात जे वाळत घालायचे असतात,
पण आपण ते घालायला घाबरतो कारण की कबुतरं खाऊ शकतात, पक्षी खाऊ शकतात किंवा त्यावर शीट करू शकतात, कुत्रा तोंड घालू शकतो, धूळ बसू शकते. तर अशा वेळी ना हे कवर यासाठी यूज होतं. फक्त आपण काय करायचं, असं कवर शिवायचं आणि आपल्याला जे काही वाळवण घालायचं आहे त्याला हे छान असं पांघरून ठेवायचं. तर बघितलं, अजिबात धूळ बसणार नाही, कावळे खाणार नाही, पक्षी खाणार नाही, शीट पडणार नाही किंवा काहीच होणार नाही. अगदी बिनधास्तपणे आता हे तुम्ही वाळवण घालू शकतात. फक्त कवर शिवायचं आणि मस्तपैकी आपल्या वस्तू वाळत घालायच्या. तर आहे की नाही मस्त सोपी आयडिया. तर आता तुम्ही फेकणार नाही ना ब्लाऊज पीस. तर अशा पद्धतीने दोन्ही गोष्टीने तुम्ही ब्लाऊज पीसचा असा वापर करू शकतात. तर अशा पद्धतीने शिलाई मशीनचा कणभरही वापर न करता दोन छान असे आयटम मी बनवलेले आहेत. तुम्हाला नक्की कुठला आवडला ते नक्की कमेंट करा. खूप मस्त आहे, खूप यूजफुल आहे, ट्राय नक्की करा. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.